सातारा जिल्ह्यात जो ट्रॅक्टर रस्त्यावर दिसेल तो कूपरचा असला पाहिजे, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचं प्रतिपादन. साताऱ्याला औद्योगिक चेहरा देणाऱ्या आणि जागतिक पातळीवर इंजिन, इंजिनचे सुट्टे भाग आणि जनरेटर्सचे उत्पादक असलेल्या कूपर कॉर्पोरेशनच्या अत्याधुनिक ट्रॅक्टर प्लांटचे उद्घाटन शनिवारी दिमाखदार सोहळ्यात झाले. जिल्ह्यात जो ट्रॅक्टर रस्त्यावर दिसेल तो कूपरचा असला पाहिजे अशी भूमिका आपण घेतल्यास येथील इंडस्ट्री वाढल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी याप्रसंगी व्यक्त केला. पहिल्या ग्राहकांना ट्रॅक्टरच्या चाव्या नामदार शिवेंद्रराजे भोसले, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सातारा औद्योगिक वसाहतीत कूपर ट्रॅक्टर प्लांटचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमात कूपर ट्रॅक्टर एनडीसी सिरीज हा कंपनीचा पहिला ट्रॅक्टर लॉन्च करण्यात आला. त्याचप्रमाणे यावेळी बुर्गिस बलसारा (मुंबई), दिलीपराव नलवडे (सातारा), सुनील जमदाडे (वाई) तसेच ज्ञानेश्वर बिरदार (उदगीर, जिल्हा लातूर) या पहिल्या मान्यवर ग्राहकांना ट्रॅक्टरच्या चाव्या प्रदान करण्यात आल्या. याप्रसंगी कूपर कॉर्पोरेशनचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक फारोख कूपर, उद्योग समूहाच्या संचालिका महारोख कूपर, ॲडव्होकेट मनीषा कूपर, रिकार्डो युकेचे global product development director Clive Bagnall, Magna Steyr कंपनीचे इंडिया हेड नंदू रांगणेकर, माजी आमदार प्रभाकर घारगे, कूपर समूहाचे संचालक बेहराम आर्देशीर, सूर्याजी स्वामी, अनिल देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. सातारच्या मातीवरील प्रेम. याप्रसंगी शिवेंद्रराजे यांनी उद्योगपती फरोख कूपर यांच्या कार्याची प्रशंसा केली. फरोख साहेब स्पष्टपणे सांगतात की बाहेरच्यांनी मला कितीही आणि कुठेही बोलवू दे, पण मी सातारच्या बाहेर जाणार नाही. जो काही नवीन कारखाना उभा करणार तो साताऱ्यातच उभा करणार. येथील मातीबद्दल, या शहराबद्दल, या जिल्ह्याबद्दल त्यांचे हे जे प्रेम आहे त्याचा तुम्हा आम्हाला अभिमान वाटला पाहिजे. त्यामुळे बी कूपर बाय कूपर ही भूमिका जिल्हावासियांनी घेतली पाहिजे असे आग्रही प्रतिपादन त्यांनी केले. शेतीच्या यांत्रिकीकरणाची सुरुवात सातारा जिल्ह्यासाठी हा अभिमानाचा व स्वाभिमानाचा दिवस आहे. शेतीच्या यांत्रिकीकरणाची सुरुवात साताऱ्यातून खऱ्या अर्थाने कूपर कुटुंबाने केली असून जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याने ट्रॅक्टर घेताना पहिले प्राधान्य कूपरला दिले पाहिजे. मी देखील ट्रॅक्टर बुक करून याची सुरुवात करतो असे उद्गार नामदार महेश शिंदे यांनी यावेळी काढले.
औद्योगिक वसाहती या आपल्यासाठी मंदिरं आहेत, ती जपली वाढवली पाहिजेत. उद्योग जगताला ताकद देण्याची गरज आहे असेही ते म्हणाले. आई व पत्नी यांची भक्कम साथ. उद्योजक फरोख कूपर यांनी आपल्या खास बहारदार शैलीत उद्योग क्षेत्रातील आपल्या वाटचालीचा मागोवा घेतला. मी ट्रॅक्टर बनवणार हे कधी माझ्या स्वप्नातही नव्हतं, परंतु आज ते सत्यात उतरत आहे. वास्तविक आपण कृषी पदवीधर, पण काही विशिष्ट परिस्थितीत माझ्या मातोश्रींनी तुला कारखाना चालवावा लागेल असे सांगितल्याने ही जबाबदारी घेतली. सुरुवातीला काम मिळवण्यासाठी अमेरिकेत गेलो होतो, त्यावेळी छोटीशी ऑर्डर मिळाली होती. आज कूपर उद्योग 75,000 टन माल परदेशात पाठवतो. पुढे इंजिन निर्मितीकडे वळलो, रिकार्डो गेलो. आम्ही जे इंजिन बनवतो ते आर्मीकडे जास्त जाते. आता ट्रॅक्टर आणत आहोत असेही ते म्हणाले. या सगळ्या वाटचालीत आई व पत्नी यांची भक्कम साथ मिळाल्याचे सांगत त्यांनी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी रिकार्डो युकेचे global product development director Clive Bagnall, Magna Steyr कंपनीचे इंडिया हेड नंदू रांगणेकर यांचीही समयोचित भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चित्रा भिसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन नीलाक्षी ताडे यांनी केले.
कूपर हे नावच सातारच्या अभिमानातलं नाव आहे.
Thank you.
कारण कूपर साहेबांनी त्यांची भूमिका नेहमी तुम्ही जर कार्यक्रम त्यांचे जे जे ओपनिंग झाले म्हणजे त्यांनी एक सांगितलं की मी सातारा सोडून बाहेर जाणार नाही.
बरोबर. बरोबर आहे. खरं आहे.
माझं जे काय असेल म्हणजे नवीन काही असेल प्रोडक्शन कुठलं, मी ते साताऱ्यातच करणार. आज ट्रॅक्टरचं डिव्हिजन त्यांनी सुरू केलंय. मला वाटतं बरेच वर्षाचं त्यांचं प्लॅनिंग होतं ट्रॅक्टरच्या ह्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणा उतरायचं किंवा पदार्पण करायचं. आणि आज मला वाटतं सर्व काय HP 50 पासून ते 45, 50 सर्व जे काय सेगमेंट्स आहेत त्यातले कपॅसिटीचे ट्रॅक्टर्स आहेत.
45, 50, 75 मॉडेल.
आणि नक्कीच एकतर इथलं असल्यामुळं जिल्ह्यामध्ये आणि राज्यातच चांगल्या पद्धतीनं त्याला मार्केट आहे. लोक चांगल्या पद्धतीनं त्यांच्या ट्रॅक्टरला मान्यता देतील, शेतकरी असेल, वाहनवाले असतील, वाहतूकदार असतील. कारण सध्या ट्रॅक्टर हे म्हणजे शेतकऱ्यांच्या जेवढे गरजेचे आहेत त्याच्यापेक्षा जास्त ऊस वाहतूकदार जे आहेत त्यांना ट्रॅक्टरचं सगळ्यात जास्त आहे.
अगदी
कारण आता पूर्वीसारखं बैल वगैरे ह्या गोष्टी आता म्हणजे संपत चाललेल्या आहेत शेतीच्या.
बरोबर आहे.
त्यामुळे बऱ्यापैकी वाहतूकदारांना हा ट्रॅक्टर उपयुक्त आहे आणि वाहतूकदारांनी सुद्धा या ट्रॅक्टरचा आपल्या व्यवसायासाठी उपयोग करावा.
कृषी क्षेत्रातली ही एक मोठी क्रांती म्हणाल साताऱ्यातली.
निश्चित कूपर साहेबांनी हा जो प्रोजेक्ट चालू केला आहे आणि विशेषतः माझ्या मतदारसंघात येतो याचा मला अभिमान वाटतो. परंतु याच्याबरोबर आपण सगळ्या सातारकरांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, जर साताऱ्यात तयार होतं तर साताऱ्यातले 80% ट्रॅक्टर भविष्यातले कूपरचेच असले पाहिजेत, हा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे आपण सपोर्ट हा ट्रॅक्टर घेऊन केला पाहिजे. त्याची सुरुवात मी माझ्यापासूनच करतोय. मी स्वतः 2 दिवसामध्ये हा ट्रॅक्टर घेणार आणि स्वतः सुरुवात करणार. या आपण आपल्या इंडस्ट्रीला, लोकल इंडस्ट्रीला स्वतः सपोर्ट केला पाहिजे, अशा पद्धतीचं काम या जनतेकडून मला
लोकप्रतिनिधी दोघांचं पाऊल हे खूप सकारात्मक दिसते सातारच्या दृष्टिकोनातून. शासनाकडनं कूपरांना काय अपेक्षा?
काही नाही, शासनाचं सोयी सुविधामुळं आम्ही आहे.
अच्छा, how much you are happy? You can explain in English also.
नाही, एक्सप्लेन इंग्लिश नाही, व्हेरी खूप समाधान आहे.
बरं, सातारकरांसाठी किती मोठी गोष्ट आहे आता ही?
सगळ्यांसाठी आहे. आता इथे जे इंजिन बनवलं रिकार्डो ते लंडनवरून आलेलं आहे.
ओके, मग आता हा जो ट्रॅक्टर आहे हा एक्सपोर्ट पण व्हावा अशी आपली इच्छा असेल.
होणार आहे, होणार, पण बन मोठी 1.25 लाख.
होणार आहे. Thank you, thank you, thank you, thank you.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.